जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. आज आपण एका ज्वलंत विषयाला हात घालणार आहोत. विषय थोडासा रोचक आहे, पण आता विषयाची पार्श्वभूमी नेमकी काय आणि विषय कसा सुचला, का आला हेही सांगायला पाहिजे. जेव्हा जेव्हा मी गुरुदीक्षा कोणाला देतो किंवा ज्ञानमाळ देतो, खास करून माळ परडीची दीक्षा देतो, त्यावेळेला मला समोरची असणारी आराधीन किंवा समोरचा असणारा आराधी म्हणजे नवीन झालेला शिष्य एक प्रश्न विचारतो. तो प्रश्न असा की भाऊ, म्हणजे चेले मला जास्त करून भाऊ म्हणतात, की गुरुजी किंवा भाऊ, आता ही जी परडी आहे म्हणजे अंबाबाईचं येडाबाईचं ताट आहे, या परडीमध्ये आम्ही मांसाहार घेतला तर चालेल का? म्हणजेच कुठे परडी भरायच्या कार्यक्रमामध्ये मांसाहार वाटणं सुरू असेल तर तो नैवेद्य आम्ही परडीमध्ये घ्यावा का? याचं उत्तर मी त्यांना समजावून सांगत असतो. पण हल्ली हा प्रश्न फार जास्त प्रमाणावरती विचारला जाऊन राहिला. त्याचं कारण असं की जिकडे तिकडे परडी भरण्याचे कार्यक्रम होतात आणि या कार्यक्रमापैकी अर्धे कार्यक्रम हे मांसाहारी असतात. म्हणजे त्या ठिकाणी परडीमध्ये सर्रास मांस, मटण, अंडी इत्यादी पदार्थ ठेवले जातात आणि त्यामुळे जे नवशिके असतात किंवा जे नवीन त्या ठिकाणी शाक्त पंथधारक असतात, माळपरडी घेणारे असतात, त्यांना मग त्या ठिकाणी मोठी कैची होऊन जाते की बाबा आपण मांसाहार करतो किंवा करत नाही, पण परडीमध्ये मांसाहार घ्यावा की घेऊ नये. बघा या ठिकाणी आता ही परडी आहे, ही परडी, हिच्यामध्ये असणारा हा परशुराम, या ठिकाणी असणारी ही अंबाबाईची माळ आहे कवड्यांची. या परडीची कथा काय आहे हिच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे जो आपल्या चॅनलवरती आहे. याचं नाव आहे की माळ परडीची उत्पत्तीची कथा, माळ परडीचे रहस्य. हवा तर तो व्हिडिओ जर ज्या नवीन दर्शकांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी मी आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक कॉपी करेल, म्हणजे तुम्ही ती लिंक ओपन करून त्या ठिकाणी तो व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये मी सविस्तरपणे परडीची उत्पत्ती कुठून झाली, परडीचं रहस्य काय आहे, परडीचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे, परडीला एकूण किती कट असतात, परडी नेमकं कशाचं प्रतीक आहे, याचा तपशीलवारपणे जवळजवळ तीस मिनिटांचा एक दीर्घ व्हिडिओ तयार करून त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. इथे आता मी ती कथा पुन्हा न सांगता मूळ मुद्द्यावर येतो. तर ही जी काही परडी आहे ही परडी मुळामध्ये चंद्र सूर्य तारांगण यांचं प्रतीक आहे, अखिल ब्रह्मांडाचं प्रतीक आहे. आणि अखिल ब्रह्मांडाचं प्रतीक असणारी ही परडी म्हणजे आई अंबाबाईचं ताट आहे. ताट म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जेवतो, म्हणजे आई अंबाबाई परडीमध्ये जेवते असा समज आहे. मग परडीमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी मांस मटण घेणार असाल किंवा अंडे वगैरे घेणार असाल तर मला प्रश्न विचारावासा वाटतो, देवी अंडी खाते का? देवी मांस खाते का? देवी त्या ठिकाणी मटण वगैरे ह्या गोष्टीचा नैवेद्य तिला चालतो का? याचं उत्तर अर्थातच आहे नाही. कुठल्याच देवीला मांस मटण अंडी चालत नाही. अक्षरशः ती महाकाली असो, ती महालक्ष्मी असो, ती महासरस्वती असो किंवा ह्या तीन प्रमुख देवींचे ते उप अवतार असो, जसं माहूरगड रेणुका आहे, सौंदत्ती रेणुका आहे, कोकटनूर रेणुका आहे, जतची रेणुका आहे, चंद्रगुत्तीची रेणुका माता आहे.
या ठिकाणी असणारी तुळजापूरची भवानी आहे, त्या ठिकाणी करमाळ्याची कमला भवानी आहे किंवा त्या ठिकाणी इतर असणारे भवानीचे मंदिरं असतील, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, वरखेडची महालक्ष्मी असेल, चिवरीची महालक्ष्मी असेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या इतर कुठली धनदाई वगैरे उप महालक्ष्मीचे स्थानं असतील किंवा सप्तशृंग निवासिनी माता असेल, हिंगुलांबिका असेल, चतुशृंगी असेल, इतर कुठले, हे सर्व साडेतीन शक्तिपीठाची उपस्थानं आणि मुख्य स्थानं आहे. यापैकी प्रत्येक शक्तिपीठाला बळी आहे. म्हणजेच त्या ठिकाणी अष्टमीला किंवा नवमीला बोकड बळी दिला जातो, त्या ठिकाणी रेडा बळी दिला जातो. काही ठिकाणी कनिष्ठ दैवतांना जसं की महिषासुराला, म्हसोबाला किंवा दैत्याला हा कोंबडा बळी सुद्धा दिला जातो. बळी प्रथा मला मान्य आहे, कारण तो शाक्त संप्रदायाचा एक भाग आहे, एक विधी आहे. परंतु हा बळी तुम्ही त्या ठिकाणी देत असताना त्या मांसाचा नैवेद्य मात्र देवीला दाखवू शकत नाही किंवा देवीला तो नैवेद्य चालत नाही. याचा पुरावा म्हणजे तुळजापूर असेल, माहूर असेल, सप्तशृंग गड असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, कुठल्याच देवीच्या गाभाऱ्यामध्ये त्या ठिकाणी मांस नेलं जात नाही. तुळजापूरच्या भवानीच्या चरणांना मात्र त्या ठिकाणी मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो, जो त्या ठिकाणी असणारे क्षत्रिय कुलवंत मराठी पुजारी दाखवतात. पण त्याचं सुद्धा धर्मशास्त्र आहे की तुळजापूरच्या देवीची मूर्ती ही संपूर्ण साडीने झाकलेली असते, पण चतुर त्या ठिकाणी असणाऱ्या सॉरी अष्टभुजा तुळजा भवानीच्या मूर्तीला म्हणजे आठ हात असणाऱ्या मूर्तीच्या पायामध्ये त्या ठिकाणी कुकुरासूर दैत्याचं मुंडकं आहे, म्हणजे महिषासुराचं मुंडकं आहे. कुकुरासूर म्हणा किंवा महिषासूर म्हणा, प्रतिकात्मक. आता हा प्रतिकात्मक जो महिषासूर आहे त्याच्या छातीमध्ये भवानीने त्रिशूळ खुपसलेला आहे आणि त्याची शेंडी स्वतःच्या हाताने पकडलेली आहे. हा जो महिषासूर आहे किंवा कुकुरासूर आहे किंवा दैत्यराज आहे हा अमर आहे. त्या ठिकाणी त्याला वर आहे की जोपर्यंत माझा पाय तुझ्या छातीवरती राहील तोपर्यंत तुला मांसाहारी नैवेद्य मिळत राहील. आणि या वरदानामुळे त्या दैत्याला त्या ठिकाणी मांस दाखवल्या जातं, मटण दाखवल्या जातं किंवा काय असेल ते मांसाहार दाखवला जातो, परंतु तो देवीच्या पायाला दाखवला जातो. पायाला म्हणजेच तिच्या दैत्याला दाखवला जातो. कुठल्याही देवीच्या मुखामध्ये मांस भरलं जात नाही. त्यामुळे साडेतीन शक्तिपीठांना प्राधान्य मानणाऱ्या किंवा मांढरची काळूबाई असेल, आंबेजोगाईची जोगेश्वरी असेल किंवा इतर काही ज्या प्रमुख देवी देवता आपल्या महाराष्ट्रामधील किंवा प्रांतामधील असतील त्यांना मांसाहारी नैवेद्य मुखात भरवल्या जात नाही, त्यांना तो चालतच नाही. देवीच्या दैत्यासाठी मांस त्या ठिकाणी आपल्याला धर्मशास्त्रानुसार परवानगीने मिळतं. मग अशा ह्या देवीचं ताट असणारं किंवा अशा ह्या देवीची परडी असणारं हे जे काही पात्र आहे, हे जे काही साधन आहे, याच्यामध्ये आपण जर मटण मांस घेणार असू तर हे महापाप आहे.
देवीच्या मुखामध्ये मटण भरल्यासारखं आहे. हा परशुराम आहे. परशुराम म्हणजे कोण? तर माता रेणुकेचा पुत्र, ज्याचं नाव भार्गव आहे. हा परशुराम त्या ठिकाणी असणारा निमक्षत्रिय निमब्राह्मण, म्हणजे त्या ठिकाणी योगी आणि क्षत्रिय दोघांचा मिलाप आहे. आणि अशा ह्या परशुरामाला त्या ठिकाणी मांस मटण चालत नाही. त्यांनी क्षत्रियांचा संहार केला, दुष्ट राजांचा निपात केला, बकरे आणि कोंबडे कापलेले नाहीत. दुसरा विषय, आदिमाया शक्ती यमाई असो, रेणुका असो, येडेश्वरी असो, भवानी असो, यल्लम्मा असो, या सर्व ज्या काही मातृदेवता आहे या ठिकाणी या सृजनाचं प्रतीक आहे. सृजन म्हणजे सृष्टीच्या नवनिर्मितीचं प्रतीक. आणि नवनिर्मितीचं प्रतीक असणाऱ्या ह्या जगदंबेला त्या ठिकाणी बळी आहे तो दैत्यासाठी. मुळात जगदंबेला मांस चालत नाही. कामाक्षा शक्तिपीठ आहे गुवाहाटीचं, जे फार फेमस आहे, जिथे जगदंबा सती ही रजस्वला होते. अंबुवाची योग म्हणतात त्या रजस्वला पर्वाला. म्हणजे वर्षातून चार दिवस जगदंबा त्या ठिकाणी रजस्वला होते, तीन दिवस प्रमुख असतात, चौथ्या दिवशी कपाट खोलले जातात. या त्या ठिकाणी असणाऱ्या कामाक्षा देवीला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बळी दिले जातात, पण ते देवीला दिले जात नाही. देवीच्या अवतीभोवती जे इतर शूद्र कनिष्ठ दैवत आहेत ना, देवीचे भैरव असेल, देवीचे गण असेल, क्षेत्रपाल असतील, रक्षक असतील, पिशाच्च असतील, राक्षस असतील, यांनाही बळी दिले जातात. कामाक्षा देवी मांस मटण खात नाही, भवानी खात नाही, रेणुका खात नाही, यल्लम्मा खात नाही. रेणुका माता ऋषी पत्नी आहे, जमदग्नी महर्षीची बायको आहे ती. महर्षी ज्यांना कांदा लसूण चालत नाही. सौंदतीला जाऊन पहा, जगदंबेच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी यल्लम्माच्या लिंग असतं. या लिंगामध्ये आतमध्ये शिवलिंगाची पिंड असते, कधी रुद्राक्ष असतो. अशा शिवस्वरूपिणी महर्षी जमदग्नीची पत्नी असणाऱ्या सत्वस्वरूपी सती रेणुकेला आपण मांस दाखवणार, तिच्या मुखामध्ये आपण मटणाचा तुकडा ठेवणार, तिच्या परडीमध्ये आपण अंडी घेणार, यापेक्षा मोठं पाप कुठलं आहे? आणि मग मुळामध्ये एक तुम्हाला उदाहरण द्यावंसं वाटतं. तुम्ही जोगवा बघा, जोगवा कुठला असतो? जे कुठले जोगवे असतील त्यातला एक प्रसिद्ध जोगवा आहे तो जनार्दन एकनाथ महाराजांनी त्या ठिकाणी जनार्दन स्वामीच्या नावाने तयार केलेला तो जोगवा आहे. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दना लागुनी. त्यामध्ये आपण काही कडवे बघा. त्यानंतर बघा, मिठा पिठाचा जोगवा आना बायांनो दरबारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. हा जोगवा बघा, मिठा पिठाचा जोगवा हाच शब्द तुम्हाला त्या ठिकाणी ऐकायला भेटेल. मांस मटणाचा जोगवा आना बायांनो दरबारी, मला बाई जायचं तुळजापुरी, असं नाही ऐकायला भेटणार कुठं.
मग जोगव्यामध्ये जे पदार्थ असावे ते मुळामध्ये वैराग्याकडे नेणारे असावे. मीठ असावं, पीठ असावं, डाळ, तांदूळ, तेल, मिरच्या, मा तुम्ही काय ठेवायचं ते ठेवा ना त्या परडीमध्ये. परडीमध्ये कधी उडदाची डाळ चालत नाही. हल्ली काही जण घेऊन राहिले पण चालत नाही परडीला उडदाची डाळ. उडदाची डाळ, कारण उडदाची डाळ ही अर्धी पांढरी आणि अर्धी काळी असते, काळं पांढरं म्हटलं जातं. उडदाची डाळ त्या परडीला चालत नाही. भोपळा परडीमध्ये घ्यायला चालत नाही. त्या ठिकाणी फणसाचं फळ परडीमध्ये घ्यायला चालत नाही. म्हाळुंगाचं फळ परडीमध्ये घ्यायला चालत नाही. एवढंच काय तर रामफळ सुद्धा परडीमध्ये घ्यायला चालत नाही. बारीक बारीक विषय असतात, हे गुरुनी चेल्याला शिकवायचे असतात. पण हल्ली मी प्रकार बघतो, बोकडी म्हणजे बोकडी म्हणजे आमच्या इकडे बकरी, आमच्या इकडे बोकरी म्हणतात त्याला. तर या बोकरी बळी किंवा बोकड बळी किंवा बकरा बळी यांचे कार्यक्रम केले जातात. कंदुरी म्हणतात त्याला, त्या कंदुऱ्या केल्या जातात. मोठ्या प्रमाणावरती दोन तीन चार बकरी कापली जातात. कापा देवाच्या नावाने, मला काही हरकत नाही, ज्याचा त्याचा श्रद्धेचा विषय आहे तो, किंवा मी त्या ठिकाणी मांसाहाराचा विरोधकही नाहीये, खाणारे खाऊ शकतात. पण त्या परडीच्या कार्यक्रमाला मला म्हणायचं आहे, तुम्ही बोकड कापत असाल ना तर माळ परडीच्या ज्या नैवेद्य असतील, पुरणपोळीचाच नैवेद्य परडीमध्ये भरला गेला पाहिजे, मिठापिठाचाच जोगवा परडीमध्ये भरला गेला पाहिजे. पण हल्ली चित्र विचित्र दिसतंय बरं का. चित्र असं दिसतं, आराधीनबाई किंवा आराधी बुवा कार्यक्रमाला जातात, तिथे त्या ठिकाणी ते मटणाच्या पंक्तीला जेवायला बसतात. गळ्यामध्ये कवड्याची माळ असताना सुद्धा मटण खाताना मी काही आराधी बघितलेले आहेत. टोकलं मी त्यांना, अरे बाबांनो माळ तर काढून ठेवा. मग त्यांनी काढून परडीमध्ये ठेवली. त्या ठिकाणी सर्रास पोटभर मटण जेवतात, मांसाहार करतात आणि घरी वापस येत असताना दोन भाकरी, परडीमध्ये एक तांब्या असतो, त्या तांब्यामध्ये ते मटण किंवा ते काही मांसाहाराचा रस्सा वगैरे काय असेल ते, दोन अंडी हे परडीमध्ये ठेवलं जातं. अरे बाबांनो, भाकर, अंडी आणि मटण हा दैत्याचा नैवेद्य आहे, भूताखेताचा उतारा आहे, पिसाच्याचा उतारा आहे. कशाला पाहिजे देवीच्या तोंडामध्ये हे घास? कशाला पाहिजे देवीच्या ताटामध्ये हा नैवेद्य? कशाला पाहिजे हे अपवित्र वस्तू आपल्या पवित्र परडीमध्ये? हा देणारा आणि घेणारा दोघंही पापाचे भागीदार आहे. त्यामुळे समस्त माळ परडी धारकांना एक हात जोडून विनंती करू इच्छितो, परडीला जा, मटण खायचं असेल तर खा बाबांनो, पण खाताना गळ्यातील माळा निदान त्या परडीमध्ये काढून ठेवा आणि त्या परडीमध्ये मटण वगैरे घेऊ नका. मिठा पिठाचा जोगवा भेटत असेल तर तो घ्या, नसल तर सर्रास ती परडी घरी रिकामी वापस आणा, स्वतःच्या हाताने घरच्या घरी देवघरापाशी बसून भरा. काही पाप नाही त्यामध्ये, पण तिच्यामध्ये मांसाहार आणणं हे पाप आहे. आणखीन एक नमुना सांगावासा वाटतो. एक महिला मागे माझ्याकडे आली होती उपासना शिबिराला, तिच्यासोबत तिची परडी होती. मी ती परडी बघितली, म्हटली गुरुजी ही परडी तुमच्या हातामध्ये घेऊन बघा. माझी सवय आहे, परडी घेतली, त्या परडीला नमस्कार केला, हातात घेतली, सहज परडीच्या वरचं ते फडकं म्हणजे कापड बाजूला केलं. अहो परडीमध्ये दोन गावरान अंडी ठेवलेली आणि पाच त्या ठिकाणी बिलावे ठेवलेले. बिलावे म्हणजेच बिबे काळे, आमच्या विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्याला गोटे म्हणतात. गोटे म्हणा, बिबे म्हणा, बिलावे म्हणा, अरे ते परडीमध्ये. म्हटलं बाई हे काय ठेवलंय?
म्हटली अहो ते चेटूक लागतं, अन्न जातं, वाळवी लागते, त्यामुळे परडीमध्ये बिबे ठेवले की परडीतलं अन्न जाऊ नये. अरे कुठल्या जमान्यामध्ये जगतोय म्हटलं आपण. अरे ही आदिमाया शक्तीची परडी आहे. कोणी किती मोठा तांत्रिक असो, मांत्रिक असो, जादूगार असो, कोणाची अवकात नाही ह्या परडीवरती जादू करण्याची किंवा तिला वाळवी लावण्याची किंवा चेटूक करण्याची. आणि बरं त्या परडीवरती कोणी चेटूक केलं समजा, मग त्या परडीतून काय जाणार आहे? मीठ पीठ, त्याची काय किंमत? त्यामुळे परडीमध्ये असल्या घाणेरड्या आणि अमंगल वस्तू ठेवू नये. आणि मी या मताचा माणूस आहे किंवा माझे जेवढे सर्व चेले असतील, माझे सर्व शिष्य असतील, माळ परडी देतानाच माझी स्ट्रिक्टली वॉर्निंग असते, चेतावणी असते. परडी घेत आहात, मांसाहार करायचा तर करा, सोडायचा तर सोडा, पण ह्या परडीमध्ये मांसाहार दिसला नाही पाहिजे. दुसरा विषय म्हणजे मांसाहार करून परडीला हात सुद्धा लावू नका. ही माझ्या सर्व चेल्यांना माझी ताकीद असते. तुम्हाला मांसाहारी कार्यक्रमाला जायचं आहे ना, जा, तिथे परडी नेऊ नका. नेली तर तिथे तुम्ही मांसाहार करू नका. आणि तुम्ही जर मांसाहार करत असाल तर मांसाहार केल्यावर त्या परडीला हात लावू नका. ती परडी त्याच माणसाच्या देवघरावर ठेवा. दुसऱ्या दिवशी आंघोळ करा, दुसरे कपडे घाला, स्वच्छ अंतःकरणाने आणि शरीराने जाऊन मग ती परडी उचलून घरी घेऊन या. अंबाबाईला पाप लावू नका. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी मला जे काही बोलायचं होतं ते बोलून झालंय. आणि एक विषय, मग काही जण म्हणतील की ही प्रथा तर हल्ली फार जास्त वाढत चालली आहे गुरुजी, ही का चालली वाढत? तर एक म्हण आहे बघा, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्त फेमस आहे. ती म्हण अशी आहे, मोक्कार गांजा चिक्कार भजनी. मोक्कार गांजा चिक्कार भजनी म्हणजे एकदा माणसाने मनमुराद गांजा ओढला की तो कितीही रात्रभर टाळ बडवायला, भजन करायला मोकळा असतो, कारण त्याला धुंदी असते. तसं स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी, स्वतःच्या पोटामध्ये मटणाचे घास घालण्यासाठी, स्वतःच्या घरच्यांना तिथे काही ते खायला मिळावं यासाठी ही काही नालायक लोकांनी पाडलेली प्रथा आहे की देवीच्या परडीमध्ये दोन भाकरी, तिच्यावर मटणाचा तांब्या नेला पाहिजे. मी सांगतो, जेवढे खरे सद्भक्त असतील, अंबिकेला मानणारे असतील, आराधी मंडळ असेल, शाक्त संप्रदायाला फॉलो करणारे असतील, स्वतः असा प्रकार करू नका. जवळपासचे कोणी करत असेल त्यांना विरोध करा. आणि जर तुम्हाला ते समोरचे मानपान देत नसतील, सरळ रिकामी परडी घरी आणा. अशा ठिकाणी परडीला बाट लावून घेऊ नका. राहिला विषय, जे कुठले आपल्या चॅनलचे नवीन दर्शक असतील यांना जर माळ परडीची उत्पत्ती कशी झाली हे पाहायचं असेल, ऐकायचं असेल तर जुन्या व्हिडिओची लिंक मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉपी करून देत आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि दोनही व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदे.